तर बघू शकता तुम्ही, छान असे मी एक एक पसरून घेतलेले आहेत आणि दूर दूर पसरवलेले आहेत, जवळजवळ. नमस्कार, मी Savita Patil, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बघा, मी आज बटाट्याचे वेफर बनवणार आहे. तर बघू शकता मी असे बटाटे घेतलेले आहेत मोठी साईजचे, बघू शकता तुम्ही. आणि वेफरला अशी मोठी साईज घ्यायची. साईज मोठी घेतल्यामुळे काय होतं की वेफर्स पण छान असे मोठे मोठे येतात. तर मला भरपूर जणांचे फोन आलेत की तुमचे जे रेसिपी आहेत ते खूप चांगले आहेत, वाळवण्याचे जे पदार्थ आहेत सगळेच चांगले आहेत, पण आता वेफरचे पण व्हिडिओ टाका. तर आज मी खास त्यांच्यासाठी हा व्हिडिओ टाकणार आहे. तर बघा, मी स्वच्छ 2 पाण्याने धुवून घेतलेले आहेत. तर बघा, आता आपण हे बटाटे पूर्ण काढून घेऊ आणि हेच बटाटे आपण सोलून छान असे पाण्यात टाकायचे आहेत. तर इकडे बघा, मी रॅकर घेतलेले हे साल काढण्यासाठी. तर आता आपण पूर्ण बटाट्याचे साल काढून घेऊ. बघा, अशा पद्धतीने काढायची. आणि याची जी साल आहे ती खूप पातळ साल आहे, जाडसर साल नाही आहे. तर पातळ साल बघूनच बटाटे घ्यायचे आहेत. तर बघा, मी अशा पद्धतीने पूर्ण साल काढून घेतलेली आहे, बघू शकता. आणि हे साल काढल्यानंतर याला पाण्यातच टाकायचे आहे. तुम्ही जर असे वरती ठेवले तर ते काळपट होतील, त्याच्यामुळे पाण्यातच टाकायचे. तर जसं मी आता याची साल काढून घेतली तसे प्रत्येक बटाट्याची साल आपल्याला काढून घ्यायची. तर बघा, मी अशा प्रकारे पूर्ण बटाट्याची साल काढून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. पांढरे शुभ्र बटाटे आहेत मस्त आणि लांब सडक बटाटे घेतलेले आहेत. आता मी दुसऱ्या पातेल्यामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि आता ह्या पातेल्यामध्ये आपण बटाट्याचे वेफर करून घेऊ. तर मी इकडे किसणी घेतलेली आहे, वेफर्सची किसणी तर यायची आपल्याला. तर बघा, मी अशा पद्धतीने वेफर्स तयार करून घेते, हाताला नाही लागणार अशा पद्धतीने करायचं आहे. तर बघा, छान वेफर्स तयार झालेले आहेत, मस्त लांब सडक आहे आणि बारीक आहेत मस्त, जास्त जाड पण नाही आहेत. अशाच पद्धतीने मी पूर्ण वेफर्स तयार करून घेणार आहे आता.
बघू शकता तुम्ही किती छान झालेले आहेत वेफर. तर मी सगळे बटाट्याचे वेफर्स करून घेतलेले आहेत. 2 किलो बटाटे घेतलेले होते मी, बघा. तर आता आपण या पाण्यामधून पूर्ण वेफर्स काढून घेऊ. जोपर्यंत स्वच्छ पाणी होत नाही तोपर्यंत हे वेफर्स आपल्याला धुवून घ्यायचे छान 2 ते 3 पाण्याने. तर मी या दुसऱ्या पातेल्यामध्ये वेगळं पाणी घेतलं होतं. आता या पाण्यात आपण सगळे वेफर्स टाकून देऊ. तर बघा, मी जे पहिलं पाणी घेतलं होतं त्याच्यामध्ये किती खराब पाणी निघालेलं आहे. तर आता ह्यासुद्धा पाण्यामधून मी परत अजून एक वेळेस धुवून घेणार आहे. मी 2 ते 3 पाण्याने धुणार आहे. त्याच्यातलं जे खराब पाणी आहे ते पूर्ण निघून जाईल आणि वेफर्स एकदम पांढरे शुभ्र येतील. तर बघा, मी दुसऱ्या पाण्याने धुतले होते तर थोडंसं काळपट पाणी निघालेलं आहे. तर मी 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले मस्त. आता हे मी रात्रभर असं झाकून ठेवणार आहे आणि आता उद्या सकाळी आपण वेफर्स तयार करून घेऊ मस्त.
तर बघू शकता तुम्ही, मी रात्रभर बटाटे पाण्यात ठेवलेले होते आणि खूप छान पांढरे शुभ्र आहेत, बघू शकता, बिलकुल काळे पडलेले नाही आहेत. आणि पाणी बघा किती स्वच्छ आहे त्याच्यामधलं, बघा पूर्ण पाणी सफेद आहे, बिलकुल असं पाणी खराब निघालेलं नाही आहे. आता आपण हे बटाटे काढून आता आपण चुलीवर थोडे शिजवून घेऊया. नॉर्मल 50% शिजवायचे, जास्त नाही. आणि हे पाणी काढून घ्यायचे, दुसऱ्या पाण्यात ठेवायचे. वेफर्स केल्यानंतर 2 ते 3 पाण्याने छान असं धुवून घ्यायचं आणि त्याच्यातलं जे खराब पाणी असतं ना ते पटकन निघून जातं. आता मी 3 पाण्याने धुतलेले होते, बघू शकता तुम्ही किती छान पाणी आहे. तर बघा, मी इकडे चुलीवर पातेल्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे आणि आता हे पाण्याला छान अशी उकळी द्यायची, नंतर आपल्याला हे वेफर त्याच्यामध्ये सोडायचे आहे. तर बघा, छान पाणी गरम झालेलं आहे आणि मी इथं थोडीशी तुरटी घेतलेली आहे. तर ही तुरटी त्याच्यात टाकणार आहे मी, जास्त नाही घ्यायची. आणि मीठ ॲड करायचे आहे.
4 चम्मच मी मीठ घातलेलं आहे. यांनी हे 2 किलो बटाटे आहेत. 2 किलोसाठी मी 4 चम्मच मीठ घातलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये असं एक एक करून सोडून देऊ. आणि हे बटाटे जास्त शिजवायचे नाही आहेत, 50% शिजवायचे आहेत, 50 किंवा 60%. जर जास्त शिजवले तर त्याचे तुकडे तुकडे होतील, म्हणून कमी शिजवायचे. तर बघा मी असे बटाटे याच्यात टाकून घेतलेले आहेत आपले वेफर्स. आता हे आपण याच्यावर झाकण ठेवू. आता वेफर्स छान आता 10 ते 10 मिनटं शिजून घेऊ छान. तर 5 मिनटं झाले, आता बघू आपण. तर बघू शकता तुम्ही पाण्याला किती उकळी आलेली आहे. आता आपण वेफर्स असे छान मिक्स करून घेऊ. बाकीचे खाली कच्चे राहतील, त्याच्यामुळे असं छान मिक्स करून घेऊ आपण. आपल्याला वेफर जास्त शिजवायचे नाही आहेत, शिजलेले नाहीत अजून. 60 ते 70% शिजवायचे, जास्त नाही शिजवायचे. आता आपण परत त्याच्यावर झाकण ठेवू. तर चला आता 5 मिनटं झालेली आहेत, आता बघू आपण. छान झालेले आहेत बटाटे. आपल्या हे बघा वेफर्सला असं बोट टोचून बघायचं, नख टोचलेलं आहे, याचा अर्थ वेफर्स तयार झालेले ते बघा.
तर बघा इथं मी एक गाळणी घेतलेली आहे, याच्यामध्ये आता आपण हे वेफर काढून घेऊ. 60 ते 70% शिजवायचे बटाटे आपले वेफर्स, जास्त शिजवायचे नाही. तुम्ही जर जास्त शिजवले तर त्याचा चुरा होऊ शकतो वेफर्सचा. तर बघा तुम्ही एकसुद्धा असं वेफर्सला काही झालेलं नाही आहे, सगळे मोकळे मोकळेच मस्त. आणि कलर पण छान आलेला आहे, पिवळसर कलर आलेला आहे त्याला मस्त. तर थंड झाल्यावर आपण मस्त याला सुकवून घेऊ आता.
तर बघा, मी इथं जाळीवरती अशी साडी आथरून घेतलेली आहे. साडी आथरायचं काम असं की हे ज्याला वेफर्सला जे पाणी असतं ते पटकन होळलं जातं आणि वेफर्स पटकन सुकवतात. तर बघा, मी अशा पद्धतीने शिजवलेले आहेत. आपण असं बोटाने नखाने दाबायचं, बघा नख ऑटोमॅटिक जात गेला म्हणजे वेफर्स आपले शिजलेले आहेत. आणि बघा, जास्त शिजवले नाही, त्याच्यामुळे सगळे वेफर्स छान झालेले आहेत आपले. आता मी असं एक एक करून पसरून घेते. अशा पद्धतीने पूर्ण वेफर्स पसरून घ्यायचे एक एक करून. टाकायला आपण. तर बघू शकता तुम्ही, छान असे मी एक एक पसरून घेतलेले आहेत आणि दूर दूर पसरवलेले आहेत. जवळजवळ नाही पसरवायचे त्यांना, कारण जवळजवळ जर राहिले तर ते पटकन सुकवणार नाही, म्हणून मी असे लांब लांब पसरवून घेतलेले आहेत. आणि खूप छान असे पांढरे शुभ्र आहेत, मस्त आलेले. आता आपण सुकल्यानंतरच बघू. खूप छान झालेले आहेत आपले वेफर्स. तर भरपूर ताईंचे मला फोन आलेत की ताई तुमचे छान पदार्थ असतात, प्रत्येक रेसिपी छान असते, जसे की नागली पापड, ज्वारी पापड, गहू तांदूळ पापड, मटमुगचे वडे, जसे तुमचे वाळवणीचे जे पदार्थ आहेत ते सगळे खूप छान असतात. तर आम्हाला वेफर्स पण दाखवा, बटाट्याचे वेफर्स. तर मी हे 2 किलोची रेसिपी दाखवलेली आहे. खूप छान झालेत. आता आपण सुकल्यानंतरच बघू. तर बघू शकता तुम्ही, छान झालेले आहेत वेफर्स, मस्त कडक झालेले आहेत आणि बघा पांढरे शुभ्र झालेले आहेत मस्त. बघू शकता तुम्ही, एकच नंबर वेफर्स झालेले आहेत. आता मी तुम्हाला तळून पण दाखवणार आहे. तुम्ही जेवढे वेफर्स 2-3 पाण्याने धुतले ना तेवढे वेफर्स छान पांढरे शुभ्र येतात.
तर बघा, मी इकडे तेल ठेवलेलं आहे गरम करायला. आता आपण तळून बघू. मी एक एक करून तळून दाखवते तुम्हाला. तर बघा किती छान फुललेले आहे मस्त वेफर्स, एकच नंबर झालेले आहे. बघू शकता तुम्ही, पांढरे शुभ्र मस्त. तर बघा किती छान पांढरे शुभ्र वेफर्स झालेले आहेत, बिलकुल असे लालसर नाही, काही नाही कलर. तर एकच नंबर वेफर्स झालेले आहेत. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.